नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, ठाणे जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का. भाजपातून अनेक हजारो कार्यकर्ते ठाकरेंच्या शिवसेनेत सामील. भाजपाचे मंत्रीसुद्धा ठाकरेंच्या मातोश्रीवर शिवबंधनात सामील झाले. नेमकं काय झाले आणि कोण आहे ते सविस्तर बघूया. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना ठाणे जिल्ह्यातच जिथे भाजप आणि एकनाथ शिंदे यांची युती असताना तिथे भाजपला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. 2 दिवसापूर्वी राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी आणि भाजपला पाठिंबा दिल्याने अनेक नेते नाराज आहेत. राज ठाकरे यांच्यामुळे उत्तर भारतीय लोकसुद्धा नाराज आहेत. त्यातच आज ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदर येथील ब्रजेश तिवारी हे भाजपचे महामंत्री हे नाराज होऊन त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे अनेक त्यांच्यासोबत अनेक उत्तर भारतीय पदाधिकारी तसेच हजारो कार्यकर्त्यांनी सुद्धा शिवसेनेत सामील झाले. त्यांनी सांगितले की राज ठाकरे आणि भाजप यांची युती आम्हाला अमान्य आहे. भाजपमध्ये आता निष्ठावंतांना किंमत राहिली नाही. त्यामुळे आता भ्रष्टाचाराविरोधात आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणार आहोत. त्यामुळे असे धक्के पुढे त्यांना अनेक मिळतील, असे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाणे जिल्ह्यात एवढी सत्ता असून सुद्धा भाजपचे कार्यकर्ते त्यांना सांभाळता येत नाहीत का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.